मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चेला विषय घेऊन आलोय म्हणजे आज आपल्या सोबत आहेत इंदापूर तालुक्यातले दीपक तुकाराम माने. हे नारायणदास रामदास हायस्कूलचं जे कला वाणिज्य विद्यालय आहे, उच्च माध्यमिक विभाग कॉलेजचा, या कॉलेजला प्रयोगशाळा सेवक म्हणून ते कार्यरत आहेत. आणि त्यांनी बघा पाठीमागच्या काळामध्ये त्यांचा आणि शाळेतल्या मुख्याध्यापकाचा अनेक विषयांवरती वाद झाला. त्यांनी शाळेने जो म्हणजे नारायणदास रामदास हायस्कूल हे जे संस्था आहे, या संस्थेनं तांदळाचा कसा काळाबाजार केला होता त्याबाबतची त्यांनी तक्रार केली होती आणि त्या तक्रारीला तक्रारीची चौकशी करून त्यावरती कारवाई देखील झाली होती. त्या त्याबाबतची त्यांच्याकडे सर्व कागदपत्र उपलब्ध आहेत. तर त्याच विषयाची आज आपण चर्चा घेऊन आलोय. तर चला सर्वप्रथम आपण चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला त्यांच्यासोबत आज आपण चर्चा सुरू करू. माने साहेब नमस्ते, आपलं बीकेपी मराठीमध्ये.
नमस्कार. नमस्ते.
पहिला प्रश्न असा आहे की तुम्ही एका संस्थेमध्ये प्रयोगशाळा सेवक म्हणून कार्यरत आहे. ती नारायणदास रामदास हायस्कूल इंदापूर तालुक्यातलं नावाजलेलं कॉलेज आहे. त्या कॉलेजवरती तुम्ही आरोप करताय की बाबा या शाळेनं काय काय केलेलं आहे. तर हे आरोप करत असताना देखील याच्या पाठीमागचं देखील आपण गांभीर्य पाहिलं पाहिजे. उद्या शाळा देखील कारवाई करू शकते खोटं काय केलं तर. तर त्या पद्धतीचं आपल्याकडं तुमच्याकडं सगळी कागदपत्र आहेत असं म्हणताय तुम्ही.
हो, सगळे सगळे.
तर काय काय विषय ते तेवढं सांगा.
तांदूळ घोटाळा ज्या वेळे मला आता दुःख होत आहे, ज्या शाळेमध्ये मी अद्यापपर्यंत कार्यरत आहे आणि ती निष्कलंक विद्यालय होतं आतापर्यंत, आणि त्या विद्यालयामध्ये मला चान्स दिला नोकरी करण्याचा, आणि आज त्याच विद्यालयामध्ये जो काय शालेय पोषण आहाराचा तांदूळ घोटाळा विद्यमान मुख्याध्यापक संजय हिरामन सोरटे यांनी केलेला आहे आणि तो शासन दरबारी शासन दरबारी तो सिद्ध झालेला आहे.
ते दाखवा जरा, खाली दाखवा कागद. हा कागद आहे तो
शासन दरबारी तो सिद्ध झाल्यानंतर आज मला दुःख वाटतंय की असं घडायला नको होतं मुख्याध्यापकांकडून, मात्र विद्यालयाची आबरू ना आबरू आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेलेली आहे केवळ तांदूळ घोटाळ्यामुळे. तर हा तर मी तांदूळ घोटाळ्याची तक्रार पुराव्यासकट शिक्षण अधिकाऱ्याकडे केली प्राथमिकच्या नायकडे साहेब, माध्यमिकचे आणि इथले पंचायत समितीचे खरात साहेब.
काय कितीचा झालाय घोटाळा, काय झाला, कोण शिक्षण अधिकारी? हम्म
मग त्यांनी नायकडे साहेबांनी खरात साहेबांना ह्या तक्रारीवरून एक आदेश काढला की विद्यालयामध्ये जाऊन तांदूळाचा नक्की काय घोटाळा झालाय त्याची तपासणी करून चौकशी अहवाल पाठवण्यात यावा. त्या पद्धतीनं सोळा दोन दोन हजार चोवीस रोजी शाळेत अधीक्षक वर्ग दोन शालेय पोषण आहार इंदापूर यांनी आकस्मिक भेट दिल्यानंतर त्यांनी तिथं सर्व तपासलं. तपासल्यानंतर त्यांनी अहवाल तयार करत असताना त्यांच्या असं लक्षात आलं की मुख्याध्यापकांनी हे काय इथं लिहिलंय सगळं,
हे काय लिहिलेलं आहे, पाचवीची पटसंख्या दोनशे पंच्याऐंशी ही सहावीची ही पटसंख्या, त्या पद्धतीने तांदूळ दिला जातो.
हा
किती ग्रॅम द्यायचा एका विद्यार्थ्याला ते आहे.
हा
उपस्थित दोनशे तेहतीस आणि एकशे दोन पॉईंट चारशे पन्नास किलोग्राम तांदूळ शिजवण्याऐवजी.
शिजवण्याऐवजी
हा, म्हणजे हा घोटाळा कशात झाला एवढं जरा सांगा.
हा तांदूळ शिजवण्यात घोटाळा झालाय.
म्हणजे कसं आहे, पटसंख्या किती शाळेची
बघा, पाचवीच्या मुलांना पहिली ते पाचवी ह्या मुलांना सव्वाशे ग्रॅम तांदूळ द्यावा लागतो एका विद्यार्थ्याला, आणि सहावी सातवी आठवी ह्यांना दीडशे ग्रॅम तांदूळ म्हणजे तांदूळ अधिक मटेरियल असं आहे ती.
रोज?
परंतु ह्या शाळेमध्ये पाचवी सहावी सातवी आठवी हे चारच वर्ग आहेत आणि ह्या चार वर्गांचा विचार केला असता दररोज तिथं एकशे वीस किलो तांदूळ शिजवायची म्हणजे शिजवण्याची नियम आहे एकशे वीस किलो अधिक मटेरियल.
नियम आहे एकशे वीस किलो पाहिजे.
मग ते न शिजवता ज्या पातेल्यात तांदूळ शिजवला त्याचे फोटो मी सगळे तिथे दिलेले आहेत आणि आणखीन माझ्याकडे आहेत. मग यांनी रेड पाडल्यानंतर त्याच्यावर चौकशी अहवाल तयार केल्यानंतर त्यांनी जे ताशेरे मारलेले आहेत मुख्याध्यापकांवर, त्या ताशेरे मारत असताना एक लाख त्र्याऐंशी हजार रुपये एक लाख त्र्याऐंशी हजार तीनशे सत्तावीस रुपयाचा अपराटपर ही मुख्याध्यापकांकडून झालेली आहे हे सिद्ध केलेलं आहे.
म्हणजे नारायणदास रामदास हायस्कूल शाळेचे जे मुख्याध्यापक आहेत त्यांच्याकडून ही एक लाख त्र्याऐंशी हजार रुपयाची तीनशे सत्तावीस एक लाख त्र्याऐंशी हजार तीनशे सत्तावीस रुपयाची अफरातफर झालेला हा हा कागद शिक्षण विभागाचा आहे.
हा तीनशे सत्तावीस. हो, इथं आकडा आहे ना पाठीमाग. हा पाठीमाग आकडा आहे.
हे विस्तार अधिकारी इंदापूर पंचायत समिती आणि अधीक्षक वर्ग दोन प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना पंचायत समिती इंदापूर या दोघांच्या सहीने दिलाय.
हा शिक्षण अधिकारी प्राथमिक नायकडे साहेब त्यांना दिलेला आहे.
नायकोडे साहेबांना म्हणजे घोटाळा झालाय असं एकूण अशा प्रकारे एकूण एक लाख त्र्याऐंशी हजार तीनशे सत्तावीस इतक्या रकमेची वसुली शासन दरबारी जमा असं म्हणजे एवढ्या
इथं ठपका पडलाय तो, अपराटपर झाली.
घोटाळा झालाय. मग आता हे जे पैसे आहेत हे पुढं काय झालं ह्याचं?
हा मग हे मी ती भरूनच घेत नव्हती लवकर. त्यांनी शिक्षण अधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद पुणे भाऊसाहेब कारेकर यांना पत्र दिलं की त्यांच्याकडून ती वसुली करून घ्या आणि पुढची कारवाई.
म्हणजे इंदापूर पंचायत समितीने मग
नाही नाही नायकडे साहेबांनी, कारण ही माध्यमिक विद्यालय आहे,
हा जिल्हा परिषदेचे नायकवडे साहेब त्यांनी कारेकर साहेबांना आदेश दिला.
त्यांनी, कारण ही शाळा माध्यमिक विभाग आहे ना इथं, मग त्यांना दिल्यानंतर त्यांनी त्याच्याकडे पूर्ण दुर्लक्ष केलं.
हम्म.
मग मी त्याचा पाठपुरावा केला. पाठपुरावा केल्यानंतर मग इंदापूर पोलीस स्टेशनला मी तक्रार दाखल केली. तक्रार दाखल केल्यानंतर इंदापूर पोलीस स्टेशननी शिक्षण अधिकारी कारेकर साहेब यांना एक पत्र दिले की बाबा अशी अशी तक्रार आलेली आहे आणि तुम्ही काय कारवाई केली ती आम्हाला कळवा. मग ते करत असताना कारेकर साहेबांनी असं त्यांना पत्र दिलं इंदापूर पोलीस स्टेशनला की मुख्याध्यापकांनी एक लाख त्र्याऐंशी हजार तीनशे सदोतीस रुपये शासन खाते भरल्यामुळे त्यांच्यावर कारवाई करण्याचा प्रश्नच येत नाही, असं कारेकर साहेबांनी एक पत्र दिलं इंदापूर पोलीस स्टेशनला. मग एखाद्या शासकीय अधिकाऱ्यांनी जर शासनाच्या मालाची अफरातफर केली असेल आणि त्यांनी जर शासन खाते पैसे भरले असतील, त्यांनी स्टेट बँकेत भरलेत, त्याच्या पावत्या सगळ्या शिक्षण खात्याला दिल्यात, माझ्याकडे आहेत स्टेट बँकेच्या,
म्हणजे घोटाळा केला एक लाख त्र्याऐंशी हजार रुपयाचा आणि चौकशी लागली, वसुली लागली आणि ते पैसे भरले, म्हणजे भ्रष्टाचार हा झाला,
हा भरले, म्हणजे तो गुन्हा कबूल केला त्यांनी. मग हा गुन्हा कबूल करत असताना त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करायच्या ऐवजी शिक्षण अधिकारी कारेकर यांनी मुख्याध्यापक संजय हिरामन सोरटे यांच्याकडून आर्थिक लाच घेऊन हे प्रकरण अद्यापपर्यंत दाबलेलं असून त्यांच्यावर कुठलीही कार्यवाही केलेली नाही.
त्यांच्यावर कारवाई नाही काय.
आणि नंतर आता त्यांनी जो अहवाल दिलेला होता पंचायत समितीने, त्या अहवालाला मी आव्हान दिलं परत की बाबा ही चौकशी अशी करा की तो अहवाल हा अहवालात जी मुख्याध्यापकांनी जी माहिती दिली पंचायत समितीला रेड पडल्यानंतर ती पूर्ण चुकीची दिशाभूल करणारी असून मुख्याध्यापकांनी काय केलंय की दोन हजार आठ ला का नऊ ला भारत सरकारने तांदूळ शासन ही प्रक्रिया ही चालू केलं सिस्टीम विद्यार्थ्यांसाठी. त्या दिवसापासून ज्या ज्या वेळी शाळेमध्ये विद्यार्थ्यांना तांदूळ दिला जायचा त्यातला शिल्लक तांदूळ, इतका तांदूळ शिजवला जात नव्हता, मग त्यातला शिल्लक तांदूळ मुख्य ज्या दोन हजार आठ नऊ ते एक सहा दोन हजार तेवीस पर्यंत ह्या विद्यालयामध्ये जेवढे मुख्याध्यापक येऊन गेले त्यांनी शिल्लक राहिलेला जो तांदूळ होता एका गोडवांमध्ये त्या कुठल्याही तांदूळाला कधीही हात लावला नाही, कारण ती शासकीय मालमत्ता होती. पण हे मुख्याध्यापक एक सहा दोन हजार तेवीस ला हजर झाल्यानंतर त्यांनी शिक्षण खात्याची परवानगी न घेता संस्थेच्या नावाखाली, वास्तविक ह्या तांदूळाचा शिक्षण संस्थेचा काडी मात्र संबंध नसतो, शिक्षण संस्था ही शासकीय नाही, जशी विद्यालय आणि माल शासकीय आहे.
कर्मचारी शासकीय, माल शासकीय.
आणि मग त्यांनी संस्थेचं नाव सांगून जवळजवळ त्या खोलीमध्ये तेरा ते चौदा टन माल शिल्लक होता, शिल्लक माल होता, त्याला हात लावता येत नाही कोणाला, शासनाच्या परस्पर त्याची विल्हेवाट लावता येत नाही. आणि अहवालामध्ये पंचायत समितीने स्पष्ट सांगितलं की पंचायत समिती म्हणजे परवानगी न घेता मालाची परस्पर विल्हेवाट लावली असं त्यात नमूद आहे अहवालात. आणि नंतर मुख्याध्यापकांनी ही जवळजवळ शासन हा तांदूळ केंद्र शासनाकडनं प्रति किलो तीस रुपयांनी खरेदी करतं, मग तेरा ते चौदा टन मालाची किंमत जवळजवळ तीस रुपयांनी किती होती, तेरा बारा तेरा लाख रुपये किंमत होती. आणि ती किंमत अद्यापपर्यंत कारेकर साहेबांनी वसूल केली नाही. मुख्याध्यापकांनी ती किंमत माल कुणाला परस्पर विकला, कुठल्या व्यापाऱ्याला विकला, काय विकला, ह्याचं सगळं गुलदस्त्यात आहे. आणि
म्हणजे ह्या सोरटे सरांनी जिंकला
त्यांनीच एक सहा दोन हजार तेवीस ला हजर झाल्यानंतर मे महिन्याच्या सुट्टीत आपल्या जून मध्ये तिथून पुढं ती सगळ्या त्यांनी विल्हेवाट लावली. कारण त्यांच्या पूर्वी जे मुख्याध्यापक होते त्यांनी त्या शिल्लक तांदूळाला कधीही हात लावलेला नाही, कारण ती शासकीय माल आहे तो.
हे आल्यानंतर बरोबर.
आणि अशा पद्धतीने त्यांनी घोटाळा केलेला आहे. आणि हा ही चौकशी अजून राहिली. अजून ज्या दिवशी हा अहवाल गेला त्या अहवालानंतर आज अखेरपर्यंत म्हणजे एक एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत ज्या ज्या वेळी माल शिल्लक आलेला आलेला आहे तांदूळ, तो तांदूळ मुख्याध्यापकांनी परस्परच बाहेर विकलेला आहे. मात्र एक पाच एप्रिलला मी ज्या ठिकाणी तांदूळ ठेवले जातो तिथं फोटो काढल्यात, माझ्याकडे फोटो मी शिक्षण खात्याला पाठवल्यात. मग एप्रिल महिन्यामध्ये जर शंभर ते सव्वाशे पोती तांदूळ शिल्लक असेल तर मग एप्रिलच्या अगोदर फेब्रुवारी ए मार्च फेब्रुवारी जानेवारी डिसेंबर मागे जायचं.
मार्च त्याच्या अगोदर
मग पाच एप्रिलला जर तेवढा तांदूळ शाळेत शिल्लक असेल तर मागच्या महिन्यातला तांदूळ कुठे गेला प्रत्येक महिन्याचा शिल्लक, कारण ही पंचवीस ते वीस ते पंचवीस किलो तांदूळ शिजवले जातो, कारण बाराशे अकराशे बाराशे मुलं आहे ती पाचवी ते आठवीची. पाचवीच्या मुलांना सव्वाशे ग्रॅम आणि सहावीच्या मुलाला प्रत्येक मुलाला दीडशे ग्रॅम प्रमाणे अधिक मटेरियल अशा मिळून एकशे वीस तांदूळ एकशे वीस किलो तांदूळ दररोज शिजवायचा आहे. एका पातेल्यामध्ये पंचवीस तीस किलोच्या एकशे वीस किलो तांदूळ शिजतो का हे कुणी बी सिद्ध करून दाखवायचं आणि मी तुम्ही द्याल ती शिक्षा घ्यायला तयार आहे. ही जर खरं ठरलं
म्हणजे एकंदरीत शाळेनं <clears throat> मुख्याध्यापकाच्या माध्यमातून म्हणजे मुख्याध्यापकांनीच तांदळाचा घोटाळा मोठ्या प्रमाणात केलाय.
केलेलं आहे. आणि आता शाळा संपल्यानंतर एप्रिल महिन्यात ज्यावेळेस शाळा संपली त्यावेळेस मार्चचा माल आलाय, मार्च महिन्यातला.
मग मार्च ऐका, मार्च महिन्यातला माल आलाय, त्या मालाचं शाळेत खाली करताना माझ्याकडे संपूर्ण व्हिडिओ आहे. मग एप्रिल बी गेला आणि मार्च बी गेला, मग हे मार्चचा माल एवढा उशिरा आलाच कसा? मग मार्च मध्ये तुम्ही संपूर्ण रेकॉर्ड दाखवत आहे शासनाला, एवढी मुले हजर, एवढ्याला आम्ही शिजवला, त्याचं मानधन घेताय, आणि मग ही तांदूळ आता जवळजवळ शिल्लक कसा इतका आला पुढचा, मागचा तांदूळ गेला कुठं? हे जी तपासणी चौकशी झाली पाहिजे. आणि त्या संदर्भामध्ये मी पंचनामा करून ह्या सर्व शिल्लक आत्ता जो तांदूळ आहे त्याचा पंचनामा करून त्याची किंमत काढून हेडमास्टरकडनं वसुली करून तिथं शील मारा अशा पद्धतीचं पत्र शिक्षण अधिकाऱ्यांना दिलेलं आहे आणि ते लवकरच त्या माझ्या परवाच्या पत्रावर कारवाई सुरू होईल. तरी माझी विनंती आहे नायकडी साहेबांना की बाबा ह्या प्रकरणी तात्काळ पुढील कारवाई करून शिल्लक तांदूळ कसा राहिला आणि मुख्याध्यापकांनी आतापर्यंत सोळा सतरा टन माल कोणाला विकला, ती पैसे कुठे आहेत आणि कोणाला दिले. आणि दुसरं महत्वाचं असं की शिक्षण अधिकारी कारेकर साहेबांनी मुख्याध्यापकांवर तांदूळ घोटाळ्यावर कारवाई करायसंदर्भात एक पत्र दिले. वास्तविक कारेकर साहेबांनी स्वतः शिक्षण संस्थेला वा हा ऐका नाही संबंध काय, ऐका आता पुढचं.
शिक्षण संस्थेला दिलंय, शिक्षण संस्थेने अजून केलं
तर वास्तविक ही कारवाई करायचं काम कारेकर साहेबांचे, कारण माल शासनाचा आहे, कारेकर साहेब शासनाचे, मुख्याध्यापक शासनाचा आहे. शिक्षण संस्थेचा तांदूळाशी काहीही संबंध नसतो. शिक्षण संस्थेचा तांदूळाचा काय, कारण कारेकर साहेबांनी आर्थिक लाच मुख्याध्यापकाकडनं घेतली आणि मुख्याध्यापकावर होणारी कारवाई कारेकर साहेबांनी टाळली आणि ती स्वतःवरची कारवाई टाळली. आता त्यांच्यावर कारवाई होणार आहे अजून अँटी करप्शनची, दोघांवर होणार आहे, सोरटे आणि मुख्याध्यापक. मग त्यांच्यावर होणारी कारवाई त्यांनी टाळली. शिक्षण संस्थेच्या माथ्यावर ही पत्र असं दिलंय की मुख्याध्यापकांवर तुम्ही कारवाई करा. शिक्षण संस्थेला मुख्याध्यापकांवर शासकीय माल अपराटपर करणे केल्या प्रकरणी कारवाई करायचा अधिकार नाही. शिक्षण संस्था कारवाई करू शकत नाही, कारण ती राजकारणी आहे. शिक्षण संस्था कोणावर कारवाई करू शकत नाही. फक्त माझ्यासारख्या सर्वसामान्य पस्तीस वर्ष काम केलेल्या कर्मचाऱ्याला पगार स्थगित करणे, माझी निवड श्रेणी स्थगित करणे आणि पेन्सिल केस न करणे एवढंच काम शिक्षण संस्थेने पडद्याआडून केलंय, स्पष्ट केलेलं नाही. पत्रव्यवहार तसे काय झालेले नाहीत. पडद्याआडून मुख्याध्यापकांना त्यांनी तोफाला दिलेलं आहे आणि माझं मुख्याध्यापकाचं भांडण लावून दिलेलं आहे. आणि मी ह्या प्रकरणी माघार घेणार ना, मुख्याध्यापकांना मी शिक्षा झाल्याशिवाय सोडणार नाही, एवढीच मला म्हणायचं.
याबाबत काय पेपरला वगैरे काय बातम्या आल्या होत्या काय?
आहेत ना ते आहे बघा पेपरच्या बातम्या बघा, ठीक आहे बघा, पुढारी सकाळ दोन्ही पेपरला बातम्या द्या भाई.
म्हणजे नारायणदास रामदास शाळेने अपहरण केलेले ह्या सगळ्या बातम्या बघा. हे सकाळ पेपरला, सकाळ पेपर, परत ही कुठला आहे हा सकाळ, एक पुढारी, अशा पेपरला मोठे मोठे कात्रणासहित बातम्या आलेल्या आहेत.
आपार पुढारी
मी गुन्हा दाखल करण्याचे आदेश.
एक बातमी
नारायणदास रामदास हायस्कूल पोषण आहार ही बातमी पोषण आहाराची घोटाळ्याबाबत.
हा हे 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 ही एक महत्वाची बातमी.
ह्या एक पेपरला पोषण आहाराबाबत
कुठे गेली आता? हा हे आता काढली की मी वर.
त्या पानावर गेली असेल इकडं बघा.
हा
वर्तमानपत्राला देखील पोषण आहारामध्ये जो घोटाळा झाला त्याबाबतच्या <clears throat> बातम्या मोठ्या प्रमाणामध्ये आल्या होत्या. द्या इकडं थांबा.
ह्या ह्या ह्या
इथं या पेपरला देखील अशी मोठ्या प्रमाणात बघा ही देखील बातमी आलेली आहे. खुलासा करा डॉक्टर भाऊसाहेब कोरेकर कार्यकर इंदापूर येथील एक लाख त्र्याऐंशी हजार तीनशे सत्तावीस रुपये वसुलीचे पत्र.
कार्यकर्ते.
म्हणजे अशा प्रकारे हा तांदूळ घोटाळा शिक्षण संस्थेमध्ये झालेला आहे.
आणि मला एक मिनिट, मला एकच आता म्हणायचंय की हे सर्व संपूर्ण महाराष्ट्रात दिसलं, संपूर्ण शाळा कुणामुळे बदनाम झाली? मुख्याध्यापकामुळे. मग संस्थेचे अध्यक्ष आदरणीय हर्षवर्धनजी पाटील साहेबांनी मुख्याध्यापकांना चार वळीचं पत्र तरी दिलं का हो? मग या भ्रष्टाचाराचा अर्थ काय समजायचा? ह्या भ्रष्टाचाराची रक्कम कुठपर्यंत गेली? हे सर्व गुलदस्त्यात असून माझी विनंती आहे की यांना शिक्षण विभागाला, शालेय पोषण आहाराला महाराष्ट्राच्या राज्याच्या, की ह्या प्रकरणी भ्रष्टाचार केलेली रक्कम कुणाच्या घशात मुख्याध्यापकांमार्फत गेली याची सखोल चौकशी अँटी करप्शन किंवा अनेक गुप्तचर संस्थांमार्फत करण्यात यावी. आणि माझ्यासारख्यांनी काही नसताना माझं सगळं प्रपंचाची राखरांगोळी केली मुख्याध्यापकांनी, हे कोणाच्या सांगण्यावरनं केलं? आणि मग एवढा मोठा भ्रष्टाचार करून त्याला साधं पत्र सुद्धा शिक्षण संस्थेने दिलं नाही. ह्याच्यापेक्षा दुर्दैव कोणतं आहे? हे जर आत्मनिरीक्षण करून शिक्षण विभागाने व गुप्तचर विभागाने, पोलीस खात्याने ह्या आणि गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी या प्रकरणी राजकारण न पाहता लक्ष काळजीपूर्वक देऊन हा झालेला भ्रष्टाचार बाहेर काढावा, एवढीच त्यांना माझी विनंती आहे.
बघा, एका शिक्षण संस्थेमध्ये एक लाख त्र्याऐंशी हजाराचा घोटाळा असेल तर असं म्हणजे तांदूळ वाटप शाळेमध्ये तांदूळ च जी खिचडी म्हणजे मुलांना जे दिलं जातो शालेय पोषण आहार सुरू झाल्यापासून आज रोजीपर्यंत किती कोटीचा घोटाळा झाला असेल हा हा देखील चर्चेचा विषय आहे. तर आज आपण आपल्यासोबत श्री माने साहेब यांनी म्हणजे दीपक माने यांनी जे शालेय पोषण आहारामध्ये नारायणदास रामदास हायस्कूल या शिक्षण संस्थेचा जो जे संस्थेने जो घोटाळा केला त्याबाबत त्यांनी आपली भूमिका मांडली. तर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर किंवा जे पुणे जिल्हा शिक्षण प्रसारक मंडळ असेल किंवा जिल्हा परिषदे इंदापूर तालुका प्रसारक मंडळ असेल किंवा पुणे जिल्हा परिषदेचे शिक्षण अधिकारी असतील किंवा कार्यकारी साहेब असतील शिक्षण अधिकारी, यांनी या मुख्याध्यापकांवरती वेळीच कारवाई करावी, त्यांना तो अधिकार देखील आहे.
इंदापूर तालुका शिक्षण इंदापूर तालुका.
तसंच पोलीस स्टेशनला अधिकार आहे, अँटी करप्शनला अधिकार आहे, यांनी त्यांच्यावरती कारवाईचा बडगा उगारावा तरच कुठंतरी न्याय मिळेल किंवा हा भ्रष्टाचार थांबेल.
थांबत.
तर बघा, ते माने साहेब यांनी वेळ दिला आणि त्यांनी आपल्यासोबत चर्चा केली आणि जो घोटाळा झालाय तो उघडीस आणला, तर त्या आणला. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.